गेली साठ वर्षांच्या विश्वसनीय परंपरा असलेल्या वैशाली बॅग हाऊस अकोलेच्या यशस्वीतेनंतर आम्ही घेऊन आलोय संगमनेर शहरामध्ये भव्य वातानुकूलित बॅग मॉल म्हणजेच वैशाली बॅग मॉल. या ठिकाणी तुम्हाला मिळेल पेन पाऊच पासून ते ट्रॉली सूटकेस बॅग पर्यंत सर्व काही एकाच छताखाली. Ladies purse, office bag, school bag, sack, प्रवासी बॅग, ट्रेकिंग बॅग आदी सर्व प्रकारच्या बॅग वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तसेच विविध रंगसंगतीमध्ये उपलब्ध. नामांकित कंपन्यांच्या दर्जेदार उत्पादनांवर पंच्याहत्तर टक्केपर्यंत भरघोस discount. Vaishali bag mall, Abhang petrol पंपासमोर, सुरभी आईस्क्रीमच्या वर, अकोले रोड, संगमनेर. प्रोप्रायटर दीपाली रासने, सत्त्याण्णव पन्नास पंधरा एकोणसाठ एकोणसाठ. अकोले तालुक्यातील कोतुळमध्ये आज पोलिसांनी सर्वात मोठी कारवाई केली आहे आणि या कारवाईत तब्बल एक कोटीचा गुटखा जप्त केला गेलाय. परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांच्या पथकानं ही कारवाई केली आहे. अवैध गुटखा विक्री करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करण्यात आला असून या टोळीकडून गुटख्याचा मोठा साठा आणि वाहनांसह तब्बल एक कोटी एक लाख चौऱ्याहत्तर हजार सातशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला गेलाय. दोन गुटखा तस्करांसह दहा आरोपींच्या पोलिसांनी मुसक्या आवळल्यात आणि त्यांच्यावर अकोले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली अवैध धंद्यांविरोधातील ही सर्वात मोठी कारवाई ठरली आहे. कोतुळ येथील नाचणठाव रोडवर असणाऱ्या एका पत्र्याच्या शेडमध्ये हिरा पान मसाला आणि रॉयल सातशे सतरा तंबाखूचा मोठा अवैध साठा पोलिसांना मिळून आलाय. पोलिसांनी या अवैध गुटखा व्यवसायाचे तस्कर सोहेब साविद काजी, शाहिद हुसेन लतीफ पटेल या दोघा गुटखा तस्करांबरोबर इतर दहा आरोपींना ताब्यात घेतलंय. तर अवैध गुटखा व्यवसायावरील ही सर्वात मोठी कारवाई झाल्यामुळं तालुक्यासह जिल्हाभरात हा चर्चेचा विषय ठरला. वाळू तस्करी, गुटखा तस्करी यासारख्या अवैध धंद्यांवर यापुढेही अशीच कारवाई सुरू राहील, अशी माहिती परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांनी दिली आहे.
मी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे. आज आमच्या माननीय पोलीस अधीक्षक सरांनी नेमलेल्या आमच्या विशेष पोलीस पथकानं अकोले पोलीस स्टेशन हद्दी अंतर्गत असणाऱ्या कोथुळी या गावी प्लॅनिंग करून आणि गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळून एका पत्र्याच्या शेडमध्ये छापा टाकला असता आम्हाला इसम नामे शोएब शावित काजी, राहणार कोतुळ, याचे केळी रोड पत्र्याच्या शेडमध्ये तसेच त्याचा साथीदार शाहिद हुसेन लतीफ पटेल, राहणार कोतुळ, या दोघांच्या पार्टनरशिपमध्ये चालणाऱ्या या पत्र्याच्या शेडमध्ये आम्हाला अवैधरित्या गुटखा मिळून आला. यांच्यासोबतच या दोन बराबरोबर दोन जणांबरोबरच अजून दहा आरोपींना आम्ही ताब्यात घेतलेला आहे. अशा प्रकारे या आरोपींकडून हिरा पान मसाला तसेच रॉयल सातशे सतरा तंबाखू असा अवैधरित्या बाळगला जाणारा, विक्री केला जाणारा गुटखा आम्ही ताब्यात घेऊन या आरोपींविरुद्ध अकोले पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल कर करत आहोत. आम्ही यांच्याकडून एकूण गुटख्याचा मुद्देमाल तसेच काही वाहने तसेच रोख रक्कम असा एकूण एक कोटी एक लाख चौऱ्याहत्तर हजार सातशे पन्नास रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करून बारा आरोपींविरुद्ध अकोले पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करत आहोत. सदरची कारवाई माननीय जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने चालू आहे. अशीच कारवाई अकोले पोलीस स्टेशनसहित पूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यावर करण्यात येईल. जे लोक अवैधरित्या अवैध धंदे करून गुटखा वाळू तस्करी करतात त्यांच्यावरती अशीच धडक कारवाई करण्यात येईल व गुन्हे दाखल करण्यात येतील. धन्यवाद.
गेली आठ दिवसांपूर्वी याच गुटखा तस्करावर स्थानिक पोलिसांनी छापा टाकला होता. त्यावेळी देखील गुटख्याचा मोठा साठा जप्त केला होता. मात्र त्यावेळी कोणतीही कारवाई झाली नाही. त्यावेळी कारवाई न करता मोठ्या रकमेची आर्थिक तडजोड झाली होती असं बोललं गेलं. तर त्या मोठ्या रकमेच्या तडजोडीनंतर पुन्हा ही कारवाई झाल्यामुळं पोलिसांच्या भूमिकेवर आज चांगलीच दिवसभर चर्चा रंगली. या छाप्यात हिरा पान मसाला एकशे दहा पोते, रॉयल सातशे सतरा सुगंधी तंबाखू पन्नास पोते यासह वाहनं आणि रोख रक्कम असा एक कोटी एक लाख चौऱ्याहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. ही कारवाई आज दुपारी तीनच्या सुमारास करण्यात आली आहे. यात सोहेब साविद काजी राहणार कोतुळ तालुका अकोले, शाहिद हुसेन लतीफ पटेल राहणार कोतुळ तालुका अकोले, मतीन शबीर शेख राहणार कोतुळ, शहानवाज जावेद काजी राहणार कोतुळ, परवेज युनुस शेख राहणार कोतुळ, साद अनवर तांबोळी राहणार अकोले, अतिक अनवर शेख राहणार समशेरपूर, शाहरुख जावेद काजी राहणार कोतुळ, सादिक पठाण राहणार अकोले, अमोल शरद जाधव राहणार अकोले, जुबेर युनुस शेख राहणार कोतुळ, इम्रान रऊफ शेख राहणार कोतुळ या आरोपींवर कारवाई केली गेली आहे. तर जिल्ह्यातून आलेल्या पथकानं या केलेल्या कारवाईचं स्वागत होत असलं तरी स्थानिक पोलिसांच्या अर्थपूर्ण तडजोडीमुळे अकोले तालुक्यात अवैध धंदे सुसाट सुरू असल्याचं यातून स्पष्ट होत आहे. Vilas Tupe, C news Marathi, Akole.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.